महाराष्ट्रातल्या दुष्काळी परिस्थितीचं ठोस उपाययोजना व्हावी किंवा चारा छावण्याचं अनुदान हे त्वरित देण्यात यावं यासाठी गोपीनाथजी मुंडे उपोषणाला बसलेले आहेत. आपण जाणून घेऊया त्यांच्याकडनं त्यांच्या काय मागण्या आहेत, काय त्यांची मतं काय, नेमकं कारण काय.
उपोषणाला बसण्याचं कारण असं आहे, सत्तर टक्के महाराष्ट्रावर दुष्काळाचं सावट आहे. त्यामध्ये सोळा जिल्हे आणि सव्वाशे तालुके तर सरकारनेच घोषित केलेले आहेत. ही परिस्थिती हाताळण्यासाठी सरकारने जी उपाययोजना करायला पाहिजे त्यामध्ये सरकार अपयशी ठरलेलं आहे आणि त्यामुळे ह्या झोपलेल्या सरकारला जागा करण्यासाठी माझं उपोषण आहे. एक तर मराठवाड्याला सत्तावीस टी एम सी कृष्णा खोऱ्यातलं पाणी द्या. दुसरं म्हणजे या आता धरणामध्ये पाणी नाही, परत एकदा नऊ टी एम सी पाणी हे जायकवाडी धरणात सोडावं. चारा तगाई जी चाऱ्या आज कॅटल कॅम्प चालवले जाते त्याचं अनुदान, त्याचबरोबर आज टँकरनी पाणी पुरवठा केला जातो त्याचं अनुदान आणि विहिरी अधिग्रहित केल्यात पाण्यासाठी त्याचं अनुदान हे अजून देण्यात आलेलं नाही, ते ताबडतोब देण्यात यावं ही एक मागणी. मजुरांचा चार चार महिने पगार झालेला नाही, तो चार चार महिने पगारसुद्धा झाला पाहिजे आणि काही लाँग टर्म प्लॅन दुष्काळासाठी केला पाहिजे. समजा आज शिरपूर पॅटर्न आहे त्या लागू केला पाहिजे आणि मोठी धरणं करण्यापेक्षा जलसंधारणाच्या योजना, चेक डॅम्स बांधले पाहिजे. जसं गुजरातमध्ये त्याचा फायदा झाला. पश्चिम महाराष्ट्रात सरकारने पाचशे कोटी रुपयाचे चेक डॅम्स मंजूर केले आहेत, मराठवाड्यात एकही नाही. आज चारा तगाईवर सुद्धा साडेसहाशे कोटी रुपये तिथे खर्च केले आणि आपल्या दहा कोटी. हा जो दुष्काळ ही परिस्थितीत सगळ्यात जास्त दुष्काळ जिथं आहे त्या विभागाबद्दलही भेदभाव केला जातोय. दुष्काळात भेदभाव करू नये ही एक माझी मागणी. आणि म्हणून केंद्र सरकारने पाच हजार कोटी रुपये आणि राज्य सरकारने आपल्या राज्यातला बजेटचा मोठा हिस्सा हा केवळ दुष्काळासाठी खर्च करावा अशी माझी मागणी आहे.
अजित पवारांनी जे वक्तव्य केलं त्याबद्दल
अजित पवारांनी केलेलं वक्तव्य उर्मटपणाचं आहे, मस्तवालपणाचं आहे. त्यांना सत्ता आणि पैशाची मस्ती आलेली आहे, त्यामुळे दुष्काळग्रस्त जनतेला काही करता येत नाही आणि परंतु त्या दुष्काळग्रस्त जनतेसाठी काही करा नका करू, परंतु त्यांच्याबद्दल अशी चेष्टा करणारी विधानं करणं हे दुष्काळग्रस्त जनतेचा अपमान आहे. त्यामुळे अजितदादांनी राजीनामा द्यावा अशी माझी मागणी आहे.
विद्यार्थ्याच्या शैक्षणिक फीसबाबत माफी करायला
कर्जमाफी केली पाहिजे शेतकऱ्यांची यावर्षीचं. दुसरं म्हणजे वीज बिल माफ केलं पाहिजे आणि विद्यार्थ्याची शैक्षणिक फीससुद्धा माफ केली पाहिजे, परीक्षा फीस माफ केली पाहिजे, हे सरकारने भरली पाहिजे अशी मागणी या उपोषणात पाहिजे.
एकंदरच जलसंधारणाची कामं असतील किंवा विद्यार्थ्यांचे प्रश्न असतील, शेतकऱ्याचे प्रश्न असतील, या सर्वांचीच सोडवणूक दुष्काळामध्ये या परिस्थितीत झालेली पाहिजे. त्यासाठी सरकारनं कठोर पावलं उचलणं गरजेचं आहे आणि शेतकऱ्याला एक प्रकारचा दिलासा देणं गरजेचं आहे. आप्पासाहेब शेळके, कॅमेरामॅन नागोराव कराडसह लोकपत्र लाईव्ह.